नमस्कार लाडक्या बहिणींनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ऑक्टोंबरचा सोळावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भातलीच अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती भेटून जाईल. लाडक्या बहिणींना ऑक्टोंबरच्या सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. ही प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. शासनाने ऑक्टोंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी जी आर देखील प्रसिद्ध केलेला आहे व त्यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद देखील केलेली आहे. आता लवकरच म्हणजे या आठवड्यामध्येच त्यांच्या खात्यामध्ये त्यांचं जे अनुदान आहे ते जमा होणार आहे. कारण पंधरा नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्याच्या अगोदरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांचं जे काही अनुदान आहे ते ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे येत्या चार ते पाच दिवसामध्ये ही प्रोसेस सुरू होऊन ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये त्यांचं जे अनुदान आहे ते जमा होऊन जाणार आहे. तर लाडक्या बहिणींना दुसरी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे शासनाने अठरा नोव्हेंबरच्या अगोदर ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना ई के वाय सी करून घेण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्या कोणी लाडक्या बहिणी राहिलेल्या असतील ई के वाय सीपासून त्यांनी लवकरात लवकर आपली ई के वाय सी पूर्ण करून द्यायची आहे. शक्यतो यामध्ये शासन मुदतवाढ करण्याची शक्यता आहे, परंतु सध्या दिलेल्या विहित वेळेमध्ये ई के वाय सी करणे गरजेचे आहे. लाडक्या बहिणी आहेत की त्यांना ई के वाय सी करण्यासाठी कोणतीही प्रॉब्लेम नाही. त्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या कॉम्प्युटर सेंटरवरती किंवा स्वतः मोबाईलवरून देखील ई के वाय सी पूर्ण करून घेऊ शकता. दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे चर्चा होत आहे की सोळावा व सतरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकाच वेळी जमा होणार आहे. तर मी सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की सोळावा व सतरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी शासनाने पुरेशा निधीची तरतूद केलेली नसल्यामुळे अजूनपर्यंत दोन्ही हप्ते एकत्र जमा होतील असे सांगता येत नाही. दोन्ही हप्ते जमा होण्याची खूप कमी चान्सेस आहेत. तरी देखील निवडणुकीच्या अनुषंगाने जर शासनाने निर्णय घेतला तर निधीची आणखीन तरतूद करून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सोळावा व सतरावा हप्ता जमा होऊ शकतो, परंतु सध्या अशी कोणतीही तरतूद झालेली नाही. त्यामुळे येत्या पाच ते सहा दिवसामध्ये सोळावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होऊन जाईल. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेट घेऊन. तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला भेटत राहतात.